ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आषाढी एकादशी निमित्त निपाणी ते कोडणी पायी दिंडी सोहळा. आषाढी एकादशी निमित्त अनेक ठिकाणी दिंडी काढण्यात येते. निपाणीत ही पतंजली योग समितीच्या वतीनं आयोजित केलेल्या निपाणी ते कोडणी येथील पायी दिंडी सोहळ्यास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
आषाढी एकादशीच्या निमित्ताने रविवारी 6 जुलै 2025 रोजी सकाळी 6:30 वाजता निपाणी येथील पतंजली योग समितीचे चार वर्ग एकत्रित आले. टाळ मृदुंगांच्या तालावर विठ्ठल नामाचा गजर करत अनेक अभंगाच्या गजरात दिंडी कोडणी येथील विठ्ठल मंदिरात पोहोचली. मंदिराच्या आवारात गोल रिंगणात तालासुरात भजन कीर्तन करत आषाढी एकादशीचा आनंद उत्सव साजरा केला. यावेळी जे.डी. शिंदे, प्रशांत रामनकट्टी, अनिल श्रीखंडे, दशरथ कुंभार, दत्ता जोत्रे, अनिल संगपाळ, नरेंद्र एझारे, अरुण काशीदकर, वंदना खंडारे, लता एडुरे, मिथुन अंकले, सचिन कांबळे, भूपेंद्र कुरपेट्टी, सोमनाथ शिपुकडे, विशाल मेळवंकी, विश्वनाथ ढेकळे, शोभा सुरेभान, दिलीप कांबळे, संदीप घोटणे, स्वर्णाक्षगिरी वाडकर मॅडम, संगीता एडुरे, विद्या कलगुडे, दत्तात्रय येवळे, मीनाक्षी खंदारे, चंद्रकला संगपाळ, विनायक शिपुरे, नामदेव पोवार, मनीषा पोवार आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.